नमस्कार, मी PRAMOD GOSAVI आणि आपण पाहतात प्रतिबिंब. या आठवड्यातल्या दोन घटना अतिशय महत्त्वाच्या आहेत. पहिली आहे ती आरोग्यविषयक आणि दुसरी आहे ती कृषीविषयक. पहिली आरोग्यविषयक बाब अशी आहे की पुण्याच्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात एका महिलेला प्रसूतीसाठी दाखल करून घेण्यासाठी अनामत रक्कमेची मागणी झाली आणि तिला रुग्णालयातला प्रवेश नाकारला गेला. त्यानंतर ती प्रसूत झाली, परंतु ती दगावली. त्यापाठोपाठ माढ्याच्या ग्रामीण रुग्णालयात प्रसूतीसाठी आलेल्या महिलेला तिची रूम स्वच्छ करायची वेळ आली आणि त्याचबरोबर तिच्या पतीला रुग्णालयातील टॉयलेट देखील स्वच्छ करावे लागले. अशी ही घटना घडली. या घटनेचे तीव्र पडसाद उमटले. जिल्हा शल्यचिकित्सक असतील, त्यानंतर शिवसेना शिंदे गटाच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे असतील, माढ्याचे आमदार अभिजित पाटील असतील, त्यानंतर तज्ज्ञ 5 डॉक्टरांच्या नेमलेल्या समितीने भेटी दिल्या. अहवाल तयार होईल, अहवाल जाईल, दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होईल. या सगळ्या घडामोडी घडतील, परंतु आरोग्यविषयक सुधारणांच्या बाबतीत नेमकं असं का घडलं याचा खोलवर माहिती घेणं गरजेचं आहे. राज्यातल्या 2227 रुग्णालयांच्या स्वच्छतेचं टेंडर एका कंपनीला दिलेलं आहे. ही कंपनी जानेवारी 2024 पासून राज्यातल्या रुग्णालयांची स्वच्छता करते. आज जवळपास 14 महिने उलटून गेले तरी स्वच्छतेच्या या ठेका घेतलेल्या कंपनीला तिनं केलेल्या कामाचे पैसे दिलेले नाहीत. त्यामधून त्यांच्याकडे जे कामाला मजूर होते त्यांचे पैसे त्यांनी 9 महिन्यापर्यंतचे दिले, पुढचे 3 महिन्याचे पैसे थकले, त्यांचे पैशाचे तगादे चालू झाले आणि त्यातून 1 एप्रिलपासून त्यांनी आपलं काम थांबवलं. मजुरांनी काम थांबवलं आणि तिथून हा पुढचा सगळा प्रकार घडत गेला अशी माहिती मिळते. वास्तविक पाहता हे जे टेंडर दिले गेलेलं होतं ते महायुतीच्याच पूर्वीच्या सरकारच्या काळात दिलेलं होतं. त्यामुळं वास्तविक पाहता या सरकारनं या टेंडरला पैशाची तरतूद करणं आवश्यक होतं. तसं केलं गेलं नाही अशी माहिती आता मिळते आहे. या उलट महायुतीच्या सरकारच्या पाठीशी खंबीर बहुमत असलं तरीसुद्धा पक्षांतर्गत कुरघोड्या करण्याचे जे प्रकार चालू आहेत त्या प्रकारात ही स्वच्छतेचं प्रकरण देखील अडकलं असल्याची माहिती मिळते आहे. पूर्वीच्या मंत्र्यांनी दिलेल्या या टेंडरला स्थगिती दिली असल्याची माहिती मिळते आहे. मग नेमकं हे करण्यामागचा सरकारचा उद्देश काय हे जनतेसमोर आला पाहिजे. आणि दुसरी बाजू अशी आहे की रुग्णालयातल्या स्वच्छतेसारख्या महत्त्वाच्या विषयाच्या बाबतीत अशा पद्धतीची जर वागणूक असेल तर रुग्णांची हेळसांड होणारच ना. मग याला या कर्मचाऱ्यांपेक्षा सुद्धा, रुग्णालयातल्या स्टाफपेक्षा सुद्धा सरकार जबाबदार आहे. सरकार आपली जबाबदारी झटकू शकत नाही. आणि घडलेल्या राज्यातल्या या दोन प्रकारानंतर त्याचं गांभीर्य वाढलं आणि आरोग्य खातं हे एकनाथ शिंदेंच्या सेनेकडे आहे. त्यांच्या ही गोष्ट लक्षात आली. ज्या दिवशी हा प्रकार समोर आला आहे त्यानंतर 2 दिवसात माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सांगोल्याच्या दौऱ्यावर होते. तिथून त्यांनी डिझास्टर मॅनेजमेंटसाठी आपल्या पक्षाच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांना पाठवलं. त्या आल्या, त्यांनी सगळं पाहिलं आणि त्यांनी सांगितलं की आरोग्याच्या म्हणजे आरोग्यसेवेच्या बाबतीत आपण समाधानी आहोत, परंतु स्वच्छतेच्या बाबतीत आपण असमाधानी आहोत. अशी सावध प्रतिक्रिया घेत हे प्रकरण दाबण्याचा किंवा तिथं सोडून देण्याचा प्रयत्न झाला. आता याबाबत चौकशी अहवाल येईल, कोणावर कारवाई होईल होणार नाही काय ते यथावकाश आपल्यासमोर येईल. दुसरी घटना आहे सीना माढा उपसा जलसिंचन योजनेची. सीना माढा उपसा जलसिंचन योजना 13 जानेवारीपासून सुरू झाली आणि ती साधारणपणे 16 एप्रिलपर्यंत चालू राहील. सीना माढा उपसा जलसिंचन योजनेमध्ये एकंदर 40 गावं आणि सुमारे 16,500 हेक्टर क्षेत्राला ओलिताचा फायदा देणारी ही योजना आहे. या योजनेतनं चालू आवर्तनात अनेक ठिकाणी पाणी मिळालं आणि अनेक ठिकाणी पाणी न मिळाल्याची ओरड आहे. आजवरचा अनुभव लक्षात घेतला तर या योजनेच्या लाभक्षेत्रातील 50हून अधिक पाझर तलाव आणि 100हून अधिक कोल्हापूर पद्धतीचे बंधारे देखील भरून घेतले जात होते. यंदा यातले साधारणपणे 10पेक्षा जास्त पाझर तलाव आणि 26पेक्षा जास्त कोल्हापूर पद्धतीचे बंधारे कोरडे राहिले. माढ्याच्या मनकर्णा नदीला सीना माढा उपसा जलसिंचन योजनेच्या कालव्याचा दर्जा द्यावा अशी मागणी होत असताना यंदा या ओढ्यावरचे सगळे बंधारे कोरडे ठेवण्याचा प्रकार देखील घडलेला आहे. अनेक पाझर तलावात आता खरं तर उष्णतामान वाढलेलं आहे, पाण्याची गरज वाढती आहे आणि त्याबरोबरच भूगर्भातली पाणी पातळी झपाट्याने कमी होती आहे. अशा अवस्थेमध्ये हे पाझर तलाव वगैरे भरून घेणं गरजेचं होतं, परंतु यामध्ये राजकीय हस्तक्षेप वाढत गेला आणि त्याचं एकच साधं उदाहरण देतो.
लवळमध्ये ओढ्यातून पाणी आणायचं तर त्या ओढ्याची हद्द नेमकी कुठं आणि ती कुणाच्या मालकीची याच्यावरून उपस्थित झालेला वाद न्यायालयात गेला आणि बाजूनं पाणी काढून घाटण्याच्या हद्दीपर्यंत पाणी आणलं. परंतु नव्याने निर्माण झालेली पुढारी आपण काहीतरी करून दाखवतोय या आविर्भावात <clears throat> सत्तेचं बळ घेऊन अधिकाऱ्यावर दबाव टाकत घाटण्याचं पाणी गोरेवाडी उपळाई खुर्द खालच्या गोरेवाडीच्या पाझर तलावात नेण्याचा प्रयत्न झाला. वास्तविक आता अधिकारी सांगत होते की पाणी तिथं जाऊ शकत नाही आहे, त्याला पाठीमागून जो प्रेशर पाहिजे तो मिळत नाही आहे. पण अट्टहास प्रचंड होता आणि त्यातून ते पाणी वळवलं गेलं. घाटण्यालाही पाणी मिळालं नाही आणि गोरेवाडीच्या पाझर तलावात पण पाणी गेलं नाही. दरम्यानच्या काळात पंढरपूर सोलापूरला पिण्यासाठी भीमेच्या पात्रात पाणी सोडलं. हे पाणी सोडल्यामुळं उजनी धरणाची पाणी पातळी झपाट्याने कमी होत गेली आणि अखेरीस 16 एप्रिलला सीना माढा उपसा जलसिंचन योजना बंद पडली. त्यामुळं अनेक गावं पाण्यापासून वंचित राहिली. आणि हे सगळं करत असताना अधिकाऱ्यांनी मात्र अतिशय सोयीस्कर भूमिका घेतली. त्यांनी सांगितलं की 2-4 गावं जर वगळली तर आम्ही सगळ्यांना पाणी दिलं आहे. वास्तविक आता ह्या योजनेतनं पहिलं पाणी हे उजनी धरण ओव्हरफ्लो व्हायच्या परिस्थितीत असताना दिलं गेलं आणि त्यानंतर तिसऱ्या आवर्तनाला विषयच राहिला नाही. या धरणातून खरीपासाठी 2.8 TMC आणि रब्बीसाठी 2.67 TMC असं 4.75 TMC पाण्याचे आरक्षण आहे. आता अधिकारी सांगतायत की या सगळ्या ह्याच्यात सीना माढा उपसा जलसिंचन योजनेच्या हक्काचं जेवढं पाणी होतं त्याहीपेक्षा जास्त पाणी उचललं गेलेलं आहे. मग पाणी जास्त उचललं गेलं तर ते पोहोचलं का नाही हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. मग पाणी गेलं कुठं? आता बळीराजा शेतकरी संघटनेचे नेते संजय पाटील घाटणेकर यांनी सांगितलं की निमगावच्या तलावाचा या योजनेत समावेश नसताना ते तळं पूर्णपणे भरून देण्यात आलेलं आहे. त्यांनी आणखी असं सांगितलं की आपण अधीक्षक अभियंता जललेखा यांच्याकडे याबाबत तक्रार करणार आहे. वास्तविक आता ही तक्रार करायची वेळ यायला नको होती. टेल टू हेड या पद्धतीनं पाणी पुरवठा जर पाणी वितरण झालं असतं तर या तक्रारी आल्या नसत्या. शेतकऱ्यांच्या जीवनाशी खेळण्याचा प्रकार व्हायला नको आहे. तो घडत असलं की ते अतिशय मनाला क्लेशदायी आहे. अगदी असाच प्रकार भीमासेना जोडकालव्याच्या बाबतीत घडला. भीमासेना जोडकालव्यावर साधारणपणे 150 फूट खोलीचं कॅनल आहे.
बोगदा, त्याच्यावर शेकडो नाही कित्येक शे मोटरी बसवलेल्या आहेत. या मोटारींमध्ये बिघाड झाला. बिघाड झाल्यामुळं त्यांना पाणी घेता येणार नव्हतं. त्यापैकी 200-250 शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की एक दिवस 24 तास भीमा आता कडेपर्यंत पाणी पोचलेलं आहे, 24 तास फक्त बोगद्यातलं पाणी बंद करा, आम्हाला मोटारी बाहेर काढून दुरुस्त करून नव्यानं मोटारी टाकू द्या, पुन्हा उन्हाळ्यात आम्हाला पाणी मिळणार नाही, आमची पिकं जळून जातील. परंतु प्रशासन या बाबतीत साधीही दखल घेतली नाही, कारण प्रशासनाला शेतकऱ्यांशी काही देणं घेणंच राहिलेलं नाही. अशी ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण स्वतःहून ही परिस्थिती निर्माण केलेली आहे. इतरांना दोष देण्यापेक्षा आपण <clears throat> या बाबतीत काय करू शकत होतो आणि काय करायला पाहिजे होतं याचा विचार होणं गरजेचं आहे. आज आपण याच ठिकाणी थांबतोय. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.